उल्हासनगरात एका इसमानं पत्नी आणि मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आर्थिक विवंचनेतून त्यानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. उल्हासनगराच्या कॅम्प पाच परिसरात पवन आहुजा हा कुटुंबासह वास्तव्याला होता. पवन हा उल्हासनगरच्या सोनार गल्ली परिसरातील एका दुकानात कामाला होता. बुधवारी रात्री पवन याने पत्नी नेहा आणि मुलगी रोशनी यांची हत्या केली. त्यानंतर स्वतः देखील आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रित करत आपण आर्थिक विवंचनेतून हे टोकाचं पाऊल उचलत असल्याचं सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या तिघांचे मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवलेत. या घटनेमुळे उल्हासनगरमध्ये हळहळ व्यक्त होतीये. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.